नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
लातूरच्या शिक्षण क्षेत्रातील भ्रष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यांवर महिनाभरात कार्यवाही करण्याचे आश्वासन शिक्षण उपसंचालकांनी दिल्यानंतर अंगद भोसले यांचे उपोषण मागे. लातूरच्या शिक्षण क्षेत्रातील भ्रष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यांबाबतच्या तक्रारी संदर्भात त्यांच्यावर महिनाभरामध्ये कार्यवाही करण्यात येईल, असे लेखी आश्वासन शिक्षण उपसंचालक गणपतराव मोरे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करीत असलेले छात्र शिक्षक कृती संस्थेचे उपाध्यक्ष अंगद भोसले यांची प्रत्यक्ष भेट घेऊन दिल्यानंतर अंगद भोसले यांनी सोळा ऑगस्ट रोजी सायंकाळी आपले आमरण उपोषण तूर्त मागे घेतले आहे. लातूर जिल्हा परिषदेचा पंचायत विभाग, शिक्षण विभाग, शिक्षण उपसंचालक, विभागीय शिक्षण मंडळ अशा विविध विभागामध्ये घडलेल्या घडत असलेल्या भ्रष्ट व गंभीर प्रकरणाची आर्थिक व्यवहार करून जाणीवपूर्वक चौकशी केली जात नाही, अशा सर्व भ्रष्ट अधिकारी व कर्मचाऱ्यांवर निष्पक्ष चौकशी करून कार्यवाही करण्यात यावी, या मागणीसाठी छात्र शिक्षक कृती संस्थेचे उपाध्यक्ष अंगद भोसले व पदाधिकाऱ्यांनी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनापासून लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. बनावट व चुकीच्या स्वातंत्र्य सैनिक प्रमाणपत्रांच्या आधारे जिल्ह्यामध्ये व शिक्षण उपसंचालक लातूर विभागातील सुमारे तेरा ते चौदा कर्मचारी अधिकारी काम करीत असताना शिक्षण उपसंचालक जाणीवपूर्वक कार्यवाही करत नाहीत, असे उपोषणकर्ते अंगद भोसले यांनी निवेदनामध्ये नमूद केले होते. तसेच लातूर जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षणाधिकारी नागेश मापारी यांनी त्यांच्या मुलाच्या वैद्यकीय शिक्षणासाठी बोगस नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र काढून गैरप्रकार केला आहे, त्याबाबत चौकशी करण्यात यावी. शिक्षण उपसंचालक, शिक्षण बोर्डाचे अध्यक्ष, जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी यांच्या भ्रष्ट कारभाराची चौकशी करून कार्यवाही करण्यात यावी, अशी मागणी उपोषणकर्ते अंगद भोसले यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात केली होती.